रसिक श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, marmik sanwad न्यूजच्या माध्यमातून मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधतो आहोत पंढरपूर येथील आयुर्वेदाचार्य डॉक्टर सौरभ सुभाष सोनवणे यांच्याशी. suvarnaprashan संबंधी आपण चर्चा करतो आहोत, विचारविनिमय करतो आहोत. सौरभजी, सुवर्णप्राशनविषयी मागील 8-10 भागामध्ये आपण चर्चा केली, परंतु आपल्या आयुर्वेदिक क्लिनिकमध्ये suvarnaprashan कधी दिलं जातं आणि ते कशा प्रकारे दिलं जातं आणि कोणतं कोणतं, म्हणजे साधं suvarnaprashan, मुलांचं suvarnaprashan, त्याचबरोबर गर्भिणी suvarnaprashan, या दोन्ही पद्धतीविषयी आणि ते केव्हा दिलं जातं आणि कशा प्रकारे दिलं जातं, तर ते आमच्या दर्शकांना सांगा.
निश्चितच. आपल्या कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे आयुर्वेद क्लिनिक व पंचकर्म सेंटर, वरील मजला, सोनवणे हॉस्पिटल, भोसले चौक, पंढरपूर या दवाखान्यामध्ये प्रत्येक महिन्याच्या पुष्य नक्षत्रा दिवशी सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत सुवर्णप्राशनचा डोस हा प्रत्येक महिन्यात लहान मुलांना देण्यात येतो. त्याचबरोबर आपला डॉक्टर सोनवणे क्लिनिक, विसावा मंदिराजवळ, पंढरपूर पुणे रोड या ठिकाणी, इसबावी या ठिकाणी पण आपल्या सुवर्णप्राशनचा डोस हा प्रत्येक महिन्याच्या पुष्य नक्षत्रा दिवशी सायंकाळी 5 ते 9 या वेळेमध्ये आपल्या मॅडम डॉक्टर सौ श्रुती सोनवणे या तिथे असतात आणि तिथेही मुलांना सुवर्णप्राशनचा डोस दिला जातो. त्याचबरोबर शिर्के मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मंगळवेढा येथे सकाळी 8 वाजल्यापासून ते दुपारी 1 वाजेपर्यंत सुवर्णप्राशनचा डोस हा डॉक्टर सौ श्रुती सोनवणे मॅडमच्या माध्यमातून तिथेही आपण देत असतो. तर या तीन ठिकाणामध्ये, तीन सेंटर्समध्ये आपण आपला सुवर्णप्राशनचा डोस प्रत्येक महिन्याच्या पुष्य नक्षत्रा दिवशी लहान मुलांसाठी देत असतो. त्याचबरोबर जो आपला सुवर्णप्राशनचा डेली डोस आहे, म्हणजे ज्यांना suvarnaprashan डेली देण्यासाठीची बॉटल हवी असेल तर ती बॉटल आपल्या ह्या दोन्ही क्लिनिकमध्ये, म्हणजे भोसले चौक मधल्या क्लिनिकमध्ये आणि शिवाय इसबावीच्या क्लिनिकमध्ये तुम्ही कधीही आलात तरी रोज आपल्याकडे ती अवेलेबल असते. त्याचबरोबर गर्भिणींसाठीचा गर्भिणी सुवर्णप्राश हा जो आपला बॉटल आहे किंवा डोस आहे तो पण आपल्या दोन्ही क्लिनिकमध्ये रोज अवेलेबल असतो. या व्यतिरिक्त गर्भिणींसाठी जर पुष्य नक्षत्राच्या दिवशी suvarnaprashan घ्यायचं असेल तर तेही आपल्या दोन्ही क्लिनिकमध्ये, भोसले चौकच्या क्लिनिकमध्ये सकाळी 10 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत आणि इसबावीच्या क्लिनिकमध्ये सायंकाळी 5 ते 9 वाजेपर्यंत हा डोस दिला जातो.
मग सौरभजी, सुवर्णप्राशनचा हा जो डोस आहे, म्हणजे मुलांसाठी असेल, गर्भिणींसाठी असेल, तर ती देण्याची आपल्या क्लिनिकमधली पद्धती जी आहे तर त्याविषयी आम्हाला सांगा.
आपण <clears throat> कोणताही सुवर्णप्राशनसाठी येणारे मुलं असतील किंवा जर गर्भिणी असतील तर पहिल्यांदा त्यांचं व्यवस्थित असेसमेंट केलं जातं.
बरं,
म्हणजे त्यांचं मागील एक महिन्यापासून, मागच्या महिन्यात तो आला होता मुलगा, ते या महिन्यात आल्यानंतर त्याची प्रगती कशी आहे मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या दोन्ही पण, म्हणजे त्याच्या अभ्यासात काही प्रॉब्लेम वाटला का, किंवा त्याच्या जे काही बाकी मुलांच्या तक्रारी असतात की न जेवण्याच्या किंवा काही आजारी पडण्याच्या, त्या कमी आहेत का किंवा काही प्रॉब्लेम आहे का, याविषयी पहिल्यांदा त्यांच्या पालकांना, यस, अवांतर काय प्रगती आहे का याच्याविषयी पहिल्यांदा पालकांकडून माहिती घेतली जाते.
त्या कमी झाल्या का त्या? त्याची अवांतर काय प्रगती आहे का?
त्यांना जर तसे काही प्रॉब्लेम्स असतील तर तपासून त्या दृष्टीनेही उपचार दिले जातात. या व्यतिरिक्त प्रत्येक महिन्यात त्यांचं वजन, उंची याचं व्यवस्थित रेकॉर्ड ठेवलं जातं. म्हणजे तो मुलगा शारीरिकदृष्ट्या पण त्याची डेव्हलपमेंट कशी होते आहे आणि बाकी मी जसं सांगितलं की मानसिकदृष्ट्या पण त्याचा अभ्यासात कशी प्रगती आहे काय याचं असेसमेंट ठेवलं जातं. या व्यतिरिक्त जर गर्भिणी असतील तर गर्भिणींची पण प्रत्येक महिन्यागणिक जी अपेक्षित प्रगती आहे ती होती आहे का नाही, त्यांचे जे काही अपेक्षित बदल आहेत ते होतात का नाही, त्यांना सांगितलेले ते परिचर्या फॉलो करत आहेत की नाहीत, त्यांना सांगितलेला आहार, त्यांना सांगितलेला व्यायाम हे केला जातोय का नाही, हे अतिशय बारकाईने सगळे प्रश्न विचारून त्याची नोंद ठेवली जाते.
हं, हं. हं, हं.
मुलांमध्ये सुद्धा आपण प्रत्येक म्हणजे नवजात बालकांपासून ते प्रत्येक वयोगटाच्या मुलांना काय आहार घ्यावा काय नाही याची परिपत्रकं काढलेली आहेत. पालकांच्या गरजेनुसार आपण प्रत्येक पालकांना ते परिपत्रकं देत असतो. त्यांच्या आहारामध्ये काही अडचणी वाटत असल्या तर त्या त्यांच्या काही ज्या काही समस्या आहेत खाण्यापिण्याच्या त्या त्यांचंही शंका निरसन केलं जातं किंवा त्यांना आहार आणि विहार म्हणजे व्यायाम काय करावे व वजन वाढण्याच्या दृष्टीने किंवा उंची वाढण्याच्या दृष्टीने याचंही त्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन केलं जातं. आणि एकूणच म्हणजे मुलांशी अतिशय फ्रेंडली वातावरणात आपण म्हणजे तिथं आल्यानंतर मुलाला कुठेही असं बाकीच्या दवाखान्यात जातो तसं बॉदरेशन आपण कधी येऊन देत नाही आणि अतिशय आनंदाने मुलं सुवर्णप्राशनचा डोस घेतात. आपण जर कधी क्लिनिकमध्ये आला आणि त्या दिवशी तुम्हाला जर कधी यायचा योग आला तर तुम्हाला पण दिसेल की मुलं अतिशय आनंदाने डोस घेतात आणि प्रत्येक महिन्यात पालक सांगतात की मुलं वाट बघत असतात सुवर्णप्राशनच्या डोसची की कधी suvarnaprashan आहे आणि कधी जायचं आपल्याला डॉक्टरांकडे, सरांकडे, याची मुलं वाट बघत असतात.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे मुलंही अतिशय आनंदाने तो डोस घेतात आणि आम्हालाही त्यातून खूप समाधान भेटतं की मुलांमध्ये त्याचा खूप चांगला फायदा होतो याचा.
हं, हं, हं. हं, हं, हं. म्हणजे suvarnaprashan देऊन आपलं काम संपत नाही, तर त्या मागील महिन्यामध्ये त्यांचा प्रगतीचा अहवाल तुम्ही चेक करता.
अगदी. अगदी. आपला उद्देशच तो आहे सुवर्णप्राशनामागचा की आपल्याला suvarnaprashan च्या माध्यमातून भारताची येणारी जी पिढी आहे ती सक्षम बनवायची आहे,
हं, हं, हं. म्हणजे आजचा बालक आहे किंवा आजचा तरुण आहे तो उद्याचा नागरिक आहे,
नागरिक आहे. तर तो सक्षम झाला तर आपल्या पर्यायाने देशाचा पण विकास होणार आहे.
विकास होणार आहे.
या दृष्टीनेच आपण कशा पद्धतीने तो सक्षम होईल मानसिक शारीरिकदृष्ट्या हे बघत असतो.
हं, हं.
त्यामुळेच त्याला आल्यानंतर त्याचं काही प्रॉब्लेम्स असतील तर त्याच्याशी थोडं फ्रेंडली आपण बोलून त्याच्याकडून त्याच्या समस्या जाणून घेतो किंवा त्याच्या पालकांकडून त्याचे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते जाणून घेतो आणि त्याच्यावर योग्य पद्धतीने मार्गदर्शन आणि उपचार केले जातात.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं. म्हणजे ही सेवा बजावत असताना स्वार्थ आणि परमार्थ, म्हणजे आपली सेवासुद्धा होते आणि राष्ट्रभक्तीसुद्धा एका प्रकारे होतात.
अगदी, अगदी, अगदी.
अतिशय छान आणि सुंदर उत्तर दिले डॉक्टर साहेब, धन्यवाद.